सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. सर्वांना लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आपण सर्वजण नऊ दिवस देवीची नऊ रूपांची पूजा करत असतो, घरामध्ये ghatasthapana करत असतो. अशामध्ये घरामधले जे देव आहेत तर ते देव हलवायचे का, त्यांची पूजा कशी करायची, करायची की नाही, म्हणजे देवांना आंघोळ घालायची की नाही, आपली रोजची देवपूजा कशी करायची, एका घरामध्ये दोन घट बसवायचे की नाहीत, सुनबाई जर कामानिमित्त मुलगा आणि सुनबाई जर गा बाहेरगावी असतील त्यांनी तिकडे ghatasthapana करायची का, सासूने आणि सुनेने दोघींनीही उपवास करायचा का, घट दोघींनी बसवायचे का, वेग घरामध्ये उपवास करायचे कसे, बरेच असे प्रश्न आपल्याला पडत असतात. तर बघा, या प्रश्नांचे सर्व आपल्याला उत्तरे या व्हिडिओ व्हिडिओमार्फत देण्याची मी प्रयत्न करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. ghatasthapana किंवा शारदीय नवरात्री हा उत्सव प्रत्येकाकडे आपापल्या कुळाचाराप्रमाणे साजरा केला जातो. कारण की जी ghatasthapana आहे तर ती पूर्णपणे आपल्या कुलदेवतेला किंवा आपल्या कुलदेवीला समर्पित असते. आपल्या कुळाचाराप्रमाणे प्रत्येकाकडे ghatasthapana वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. प्रत्येकाची वेगवेगळी परंपरा असते. ज्यांची जी कुलदेवी आहे किंवा ज्यांचा जो कुलदेवता आहे त्यांच्या कुळाच्याप्रमाणे म्हणजे घराच्या कुळाप्रमाणे कुळाचाराप्रमाणे ghatasthapana केली जाते. ghatasthapana करण्याचे अनेक प्रकार आहेत. याशिवाय ghatasthapana केल्यानंतर काही जण घटस्थापनेमध्ये फक्त देवाचे कुलदेवतां कुलदेवतांचे आणि कुलदेवीचे टाक बसवतात. इतर जे देव आहेत तर ते विड्याच्या पानावरती बसवत नाहीत. ते देवांची रोजची देवपूजा केली जाते. तर काहींना प्रश्न पडतो की देव हलवायचे का, जर ती ghatasthapana आहे तर ती आपल्या कुळाच्याप्रमाणे केली जाते. तर यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे बघायला भेटतात. त्यामुळे तुमचा जो देव आहे तर तो तुमच्यावर देखील नाराज होईल, त्याशिवाय सांगणाऱ्यावर देखील नाराज होईल. जी ghatasthapana आहे तर ती आपल्या कुळाप्रमाणेच करायची. पहिल्यापासून आपल्या घराण्यामध्ये आपले जे घरचे आहेत, घराण्यामधले जे पहिल्यापासून ज्याप्रमाणे ghatasthapana करते त्याचप्रमाणे आपल्याला ही ghatasthapana करायची. पुढच्या पिढीमध्ये देखील त्याचप्रमाणे करावी. आपण नव्याने किंवा कोणीतरी सांगितलेले आहे ती गोष्ट आपण ऐकून खूप आवडली म्हणून ती करायची असं नाही. फक्त आपल्या घरा घराण्यामध्ये पहिल्यापासून कसं केलं जातं त्याच पद्धतीने ghatasthapana करायची. काही जण फक्त घट बसवतात, घरामध्ये ghatasthapana करणार किंवा करण्यावेळेस जेव्हा देवाचे टाक असतात तर ते फक्त विड्याच्या पानावरती बसवतात, रोजची देवपूजा करतात. तर काही जणांकडे जसे जसं की आमच्याकडे सगळे जे देव असतात ते व्हिडिओ म काही व्हिडिओंमध्ये बघितलंच असेल की विड्याच्या पानावरती ठेवले जातात. दसरा होईपर्यंत दसऱ्याच्या दिवशी हे देव उचलले जातात. म्हणजेच उपवास सोडल्यानंतरच घट हल उठवल्यानंतरच या देवांना हलवलं जातं, तोपर्यंत या देवांना हलवलं जात नाही. तर तुमच्याकडे जी काही परंपरा आहे त्या परंपरेनुसार तुमच्या वडीलधाऱ्या घरातील माणसांना विचारून तुम्ही याविषयीची घरामध्ये चर्चा करून देव हलवायचे की नाही ते तुम्ही विचार करून विचारून करा. कुणीतरी सांगितलं म्हणून करण्याची ही गोष्ट नाही. प्रत्येकाच्या पद्धती, कुळाच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. आमच्याकडे सांगायचं झालं तर घटस्थापनेच्या दिवशी देवांना पंचामृताने अभिषेक केला जातो, स्नान घातलं जातं, विड्याच्या पानावरती सर्व देव बसवले जातात. ज्यावेळी दसरा असतो त्या दिवशी हे देव काढून त्यांना स्नान घातलं जातं, त्यांना पुन्हा पूजा केली जाते, त्यांची षोडोपचारे पूजा या दिवशी केली जाते. याला देवघटी बसले तसं देखील म्हटलं जातं. नऊ दिवसामध्ये आपण देव हलवायचे नाहीत किंवा जी काही ghatasthapana केलेली आहे तर ती देखील आपल्याला हलवायची नसते. काहींना प्रश्न पडतो की आपण कुंकुमार्चन कसं करायचं, तर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल, तुमच्या कुलदेवतेची मूर्ती असेल, तर तुमच्याकडे तिचा फोटो देखील असेल तर त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. फक्त आपल्याला हलवायचं नाही. त्यानंतर तुम्ही त्याच ठिकाणी जिथे आपण फोटो ठेवलेला आहे, जिथे मूर्ती स्थापित केलेली आहे त्याच ठिकाणी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जसं की जिथं तुम्ही आता स्थापना केली नागवेलीच्या पानावरती, विड्याच्या पानावरती सगळे देव, सगळे जे श्रीयंत्र वगैरे आहे तर ते स्थापित कराल, तेव्हा त्याच ठिकाणी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन तुम्ही दुर्गाष्टमीला करू शकता, नवमीला देखील करू शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधीही कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही दररोज जरी केलं तरी अतिउत्तम. जर कुंकुमार्चन करायचं नसेल तर त्यानंतर तुम्ही एक सुपारी घेऊ शकता आणि ती सुपारी तामणामध्ये ठेवून त्या सुपारीची कुलदेवी किंवा माता लक्ष्मी समजून स्थापना करू शकता आणि त्यावरती देखील कुंकुमार्चन तुम्ही करू शकतात. आपल्या देवघरातील जे देव आहेत, जे टाक आहेत तर ते हलवले जात नाही. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे जी काही सुपारी आहे तर ती सुपारी ठेवून देखील कुंकुमार्चन करू शकता. या नऊ दिवसामध्ये देव हलवले जात नाहीत. नऊ दिवसामध्ये देवघटी बसलेले असतात. सूक्ष्म स्वरूपामध्ये आपली कुलदेवी, आपली देवी, आपले कुलदैवत आपल्या घरामध्ये नऊ दिवस वास करत असतात. त्यासाठी आपल्याला देव हलवायचे नाहीत. आपल्या कुळाच्या प्रमाणे पूर्ण नियम पाळून तुम्ही घरामध्ये ghatasthapana करायची. जर मुलगा आणि सून बाहेरगावी राहत असतील कामानिमित्त, सासू सासरे गावाकडे असतील तर त्यांनी सेपरेट घट बसवायचा का, तर असा देखील प्रश्न मनामध्ये येतो. परंतु असं सेपरेट घट बसवला जात नाही. आपल्या घरातील जी मुख्य माणसे आहेत, सासू सासरे ते असतील, वडीलधारी माणसे असतील, तर ज्या घरामध्ये ते राहतात त्याच घरामध्ये घट बसवला जातो. सेपरेट लेकानी आणि सुनेने घट बसवायचा नाही. एका घरामध्ये एकच घट बसवला जातो, दोन किंवा अधिक घट बसवत नाहीत. जोपर्यंत तुमचे सासू सासरे वडीलधारी माणसं जोपर्यंत आहेत, जिथे आहेत त्याच ठिकाणी घट बसवायचा. तुम्ही तुमच्या घरी फक्त विड्याच्या पानावरती देव बसवले तरीसुद्धा चालेल. त्यांची रोजची जी देवपूजा आहे तर ती तुम्हाला करायची आहे, करायची नाही. कारण की बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की गावाला घट बसलेले आहेत, मग इकडे आम्ही देवपूजा करायची का? तर रोजची देवपूजा, देवांना आंघोळ स्नान घालाय घालावं का? तर इकडे तुम्ही देवाला आंघोळ स्नान घालू शकत नाही. तुम्ही गावाला जरी घट बसवलेले असतील तरी देखील तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल तर तिकडे तुम्हाला देवांना फक्त पानांवरतीच बसवायचे, विड्याच्या पानावरती. त्यांना रोज आंघोळ घालायची नाही, देव हलवायचे नाहीत, फक्त पूजा करायची.
तुम्ही देवाला रोज वेगवेगळी फुलं अर्पण करा, धूप दीप ओवाळा. त्या दिवशी तुम्ही जी फुलं काढून घेऊ शकता. नऊ दिवस तुम्ही रोज नैवेद्य, नऊ नैवेद्य देखील दाखवू शकता, फुलं अर्पण करू शकता, दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात, मंत्र जाप करू शकता, कुंकुमार्चन करू शकता, परंतु देव हलवू नका, देवांना स्नान घालू नका. त्यानंतर असा प्रश्न पडतो की उपवास घरातील अनेक लोकांनी केला तर चालतो का? तर हो, सगळ्यांनी उपवास केला तरीही चालतो. फक्त ghatasthapana एका ठिकाणी आपल्याला करायची आहे आणि उपवास करण्याची जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नऊ दिवसाचा उपवास करू शकता. त्यामध्ये असा काही नियम नाही की फक्त एकानेच उपवास धरला तर, असं काही नाही, सगळ्यांनी उपवास धरला तरी चालेल. घराण्यामध्ये असं केलं जातं त्याचप्रमाणे उपवास करावा लागतो. काही ठिकाणी एकदा उपवास केल्यानंतर तो कायमस्वरूपी केला जातो. काही जण फक्त उपवास केल्यानंतर तो तीन वर्ष करतात. तर तुमच्या घराकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. तुम्ही फक्त हौसेने करायचा म्हणून तो उपवास करू नका, श्रद्धेने करा. इच्छा आहे म्हणून या यावर्षी उप नवरात्रीचा उपवास केला, पुढच्या वर्षी उपवास केला नाही तर तुम्हाला जर झेपत नसेल तर तुम्ही उपवास शक्यतो करू नका. जर सेवा होत असेल तर तुम्ही उपवास करू शकता. फक्त एकदा उपवास धरला की पुढच्या वर्षी देखील आपल्याला हा उपवास जो आहे तो करायचाच असतो. कायमस्वरूपी हा नवरात्रीचा उपवास करायचा. त्यासाठी काही ठिकाणी नवरात्रीचा उपवास घरातील एक स्त्री धरते, म्हणून जी कुलस्त्री असते, जी मुख्य स्त्री असते, नवरात्रीचा उपवास ती घरामध्ये धरते. सासू वगैरे असेल तर त्यांनी हा उपवास धरला धरला जातो. जेव्हा त्यांना शक्य होत नाही, त्यांच्या शरीराला झे झेपत नाही, तेव्हा उपवास ते सुनेकडे दिला जातो. अशा प्रकारे घरातील एकाने जरी हा उपवास धरला तरी देखील चालतं, परंतु तुम्ही जर हौसेने उपवास धरणार असाल, तुम्हाला झेपत असेल तर तुम्ही धरू शकतात. उपवास धरल्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी उपवास धरावा लागणार. उपवास तुम्ही करू शकत नसला तर देखील तुम्ही देवीची सेवा मनोभावे करू शकता. अखंड दिवा देखील लावू शकता. तुमच्याकडे जर गावाकडे ghatasthapana करत असतील, सेपरेट असाल आणि बाहेर असाल तरी देखील तुम्ही जिथे राहता त्या ठिकाणी तुम्ही अखंड दिवा लावला तरी पण चालेल. दुर्गा सप्तशतीचा पाठ के करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. या दिवसामध्ये देवीचे जेवढे मंत्र जप तुम्ही करू शकता तेवढं तुम्ही शक्य होईल तेवढी देवीची सेवा तुम्ही करू शकतात. देवीची ओटी देखील तुम्हाला भरायची आहे, अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावल्यानंतर तुम्हाला अखंड दिवा लावल्यावर काही नियमांचे देखील पालन करायचं असतं. अखंड दिवा लावल्यानंतर कुलूप घालून कुठेही जायचं नाही, कारण की सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी आपल्या घरामध्ये वास करत असते. अखंड दिवा जर लावला तर त्याला एकटं सोडायचं नसतं, विझू नये यासाठी आपल्याला काळजी घ्यायची. अखंड दिवा लावण्याबाबत काही नियम आहेत, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. तो लवकरच व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवरती. अखंड दिवा लावू शकता, लवकरच त्याचा व्हिडिओ येणार आहे.
तर बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपलं घर हे स्वच्छ असायला हवं. त्या अगोदरच आपल्याला घटस्थापनेच्या अगोदरच आपल्याला आपलं संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरातील अडगळ असेल किंवा घरातील जे काही कानाकोपरा असेल तर ते आपल्याला धुवून काढायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरातील अंथरूण पांघरून कपडे सगळं, खिडक्या वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे. एक ना एक कपडा धुवायचा असतो नवरात्रीमध्ये. सर्व स्वच्छता करून घ्यायची, कारण की या दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि जिथे स्वच्छता आणि जिथे शांतता असते त्या घरामध्ये देवीचा कायमस्वरूपी वास असतो. त्यासाठी घटस्थापनेच्या अगोदरच आपलं घर जे आहे तर ते अतिशय स्वच्छ करायचं. घरामध्ये भांडण तंटे करायचे नाहीत. घरातील वातावरण हे मंगलमय असायला हवं. आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन देखील करू शकतो दररोज. मुख्य दरवाजावरती आंब्याचे तोरण देखील लावू शकतो. सुशोभित आणि स्वच्छ ठेवू शकतो. देवीचा मंत्र जप तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे टी व्हीवरती चालू असेल तर तुम्ही टी व्हीवरती मंत्र लावू शकता, मोबाईलवरती लावू शकता. नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये घट बसले की आपण सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायची, पूजा करायची, धूपदीप ओवाळून नैवेद्य दाखवायचा, घंटी वाजवायची. तुम्हाला नऊ माळा अर्पण करायच्या आहेत, नऊ नैवेद्य अर्पण करायचे आहेत. तुम्हाला जेवढी देवीची सेवा करता येईल, तुम्ही जेवढी करू शकता तेवढी मनापासून केलेली सेवा ही देवापर्यंत नक्कीच पोहोचते. तुम्ही तुमच्या इच्छेने, तुमच्या क्षमतेने होईल तशी देवीची सेवा नक्कीच करा. देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. या नऊ दिवसांमध्ये जर तुम्हाला सुतक आलं तर आपल्याला घटाला माळपाणी करायचं नाही. घटाजवळ आपल्याला दिवा देखील लावता येणार नाही, हात लावायचा नाही. सुतकामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही. जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही काही नियमांचं पालन करायचं. तुम्ही इतर वेळी जर मासिक धर्म पाळत नसाल तरी देखील तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये मासिक धर्म हा पाळायचा आहे. देवाला जे माळपाणी करायचं आहे किंवा देवीची जी काही पूजा करायची आहे, फुलांच्या माळा घालायच्या आहेत, तर ते तुम्ही इतर कोणाकडून पण ते करून घेऊ शकता. तुम्ही शक्यतो कोणत्याही वस्तूला हात लावू नका. शक्य असेल तर या दिवसांमध्ये पाळण्याचा प्रयत्न अवश्य करावा. नवरात्रीमध्ये चुकूनही नखे कापू नका, केस कापू नका. नखे कापणे, केस कापणे ह्या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधीच करून घ्या, अन्यथा त्याचा जीवनावरती अशुभ असा परिणाम होतो. नवरात्रीमध्ये चामड्याच्या वस्तू चुकून देखील वापरू नका. चामड्याच्या वि किंवा विकत देखील घेऊ नका. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात, त्या प्राण्यांच्या कातड्यांपासून बनवल्या जातात. नवरात्रीमध्ये अशा अस्वच्छ गोष्टी घरामध्ये ठेवल्याने नकारात्मकता येते. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये पवित्रतेला आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये मांसाहार चुकून देखील करू नका किंवा घरी आणू नका. नवरात्रीमध्ये लसूण कांदाही दे खाऊ नका. लसूण कांदा तुम्ही पाळत नसाल तर देवीच्या नैवेद्यामध्ये तरी आपल्याला लसूण कांद्याचा वापर करायचा नाही. तसेच नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर देखील केला जात नाही. लिंबू जे आहे तर या दिवशी या काळामध्ये कापणं देखील वर्ज्य मानलं जातं. नवरात्रीमध्ये लिंबू कापणं हे यज्ञासारखं मानलं जातं. त्यामुळे शक्यतो तुम्ही लिंबू कापू नका किंवा खाऊ देखील नका. लिंबू घरामध्ये लिंबाचं लोणचं देखील बनवायचं नाही किंवा खायचं नाही. नवरात्रीमध्ये लिंबाचं पालन करावे. यासोबतच वागण्यामध्ये क्षमाशीलता, उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहायचं. उपवास करणाऱ्या व्यक्तीनं खोटं बोलायचं नाही, सत्याचे पालन करा. मनावरती निव नियंत्रण ठेवलं पाहिजे. कुणालाही शिव्या देणं, भांडण करणं हे चुकीचं आहे. काही तामसिक पदार्थ जे आहेत आपल्या इंद्रियावरती नियंत्रण ठेवावं. सर्व प्रकारच्या तामसिक भावनांचा त्याग करावा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगाऐवजी जमिनीवरती झोपायचं. जर तुम्हाला जमिनीवरती झोपू शकत नसाल झोप तर चटईवरती झोपू शकता, परंतु उपवास करणाऱ्या व्यक्तीने झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापर टाळायचा. तसेच नवरात्रीम नवरात्रीला तुम्ही दुर्गाष्टमीला, नवमीला घरामध्ये देवीची ओटी भरू शकता, कुंकुमार्चन करू शकता. नवमीला, अष्टमीला आपल्याला कन्यापूजन देखील करायचं आहे. तर याबद्दलचीही आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल कन्यापूजनाचा. बरीचशी मी माहिती देण्याचा तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि नवरात्रीमध्ये नवरा बायकोने ब्रह्मचार्य आहे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर दिलेली माहिती शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.